मित्रांनो, गाव छोटाच आहे पण इथं फुल मजा केली जाते, एवढी मजा केली जाते ना. तर मित्रांनो, आज जन्माष्टमी आहे आणि ही जन्माष्टमी प्रत्येक गावात सगळीकडे साजरी केली जाते. पण मित्रांनो, आमच्या गावात ना जरा वेगळ्याच पद्धतीने धमाल करतात. तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, मग तुम्हाला समजून जाईल वेगळ्या पद्धतीने म्हणजे कशी धमाल केली जाते ती. तर मित्रांनो, बघू शकता आपण कुठं चालतोय या एवढ्या जंगलात <laughs> दहीहंडीचा खांब आणायला. आणि हे बघा <laughs> कोयते बियते घेऊन.
आता पाटला म्हणजे
हा बघा मित्रांनो, हा आमच्यातला एक नंबर आळशी पोरगा हा.
प्रयत्न करा. झाड उठाला.
बघू शकता.
तर मित्रांनो, असं वाटतं खांब भेटला आपल्याला तिथं. चला बघूया आता कुठला खांब शोधला तो. हा बघा हा. तर मित्रांनो बघा, खांब शोधायला कुठे कुठे गेलात पण खांब काय भेटेना आम्हाला. हे बघा,
इकडे बघा, तिकडे नुसता पंगारे आणि साग आहे.
सावरीचा खांब लागतो ना, तो भेटत नाही. हे बघा, सगळे खांब शोधतायत.
पंगारे नुसतं किडा असतात, त्यामुळं पंगारे चालत नाही.
फायनली मित्रांनो खांब भेटला वाटतं आम्हाला. चला बघूया भेटलाय काय.
पण घेऊन जाताना लांब नाही झालं म्हणजे झाला.
पण जाता जाता इथं लांब नाही झाले म्हणजे झाला. खांब भेटलाय पण अशा जागेवर भेटलाय का तिथून काढता काढता आम्ही लांब नाही झालो म्हणजे झाला.
पण
इथं खांब भेटला हा बघा, हा बघा, हा.
ही म्हशी ती त्याच्या ते बाजूची तिथे वरची ही येटून वाटा ही
वाटते चलो.
आणि मित्रांनो वाट बघू शकता तुम्ही यातून कसा जायचा आता.
आयला चालू झाले रे वाटते.
पक्की आता मला कापून टाकला असता यांनी.
हा मोबाईल करतो तो दोन तिकडे.
बाजू हट्ट.
तर मित्रांनो, इथं खोपटी बांधलेली पबजी खेळायसाठी या इथं जंगलात एवढा का तर गावात नेटवर्क नाही.
होय अरे आता आवडे जरा गेला आवडे हो तो उडा झाला वर जाया.
आणि 2019चा वादळ आला आणि सगळी खोपटीच उडवून नेली. आणि आता तिथं चालू आहे खांब शोधा. हा बघा मित्रांनो, बघू शकता.
बाय तो इथं
हा बघा, हे काटे काढताय सावरीचे.
तो देख सकते हैं आप लोग, ये लोग ऐसे में मजा कर रहे हैं.
हे बघा,
आणि रस्सी तरी आहे.
बघू शकता मित्रांनो, इथं आता या झाडाचे साल काढून मस्तपैकी एकदम त्याला चिकट चिकट गुळगुळीत करतात. मग त्याच्यावर चढताना जाम हलवतात मित्रांनो. हे बघा, चला सुरुवात करा
वाईट निशा टक्का
मित्रांनो. आता आपले साल काढून झाले, चला.
पण उड्या मारून जायचं आहे मग पैसा आणायला.
तर मित्रांनो, आपण चालवला होता आता रोहाला सामान आणायला. हंडीचा सामान का आपण आणला नव्हता. तर मित्रांनो, आता आपण रोहाला जाऊन हंडीचा सामान सगळा घेऊन, मटका बिटका काहीच नाही आणला. तर आता जाऊन सामान घेऊन येतोय. चलो फिलहाल बाय बाय. आम्ही मोठी गंमतच केली, नारळच विसरून आलो हंडी करायला. <laughs>
देख सकते हैं आप लोग, ये लोग ऐसी में मजा कर रहे हैं.
मेन गोष्ट विसरलो, नारळाच विसरून आलोय. आता आता चालू आहे परत नारळ आणायला. चला.
ए तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
हंडीसाठी रेडी मित्रांनो. चला आता बघा थोड्या वेळात काय होईल इथं. थोड्या वेळाने गंमत बघा मित्रांनो काय होईल इथं आता तशा. तर काय इकडे गोविंदा सुरू झाला यांचा बारीक पोरांचा, बघू शकता तुम्ही. हा बघा, हे बघा मित्रांनो, आमच्या इकडची अशी मजा असते. तुमच्या इकडे पण अशी मजा करतात काय? कमेंट करून सांगा मित्रांनो. ही मजा काहीच ना अजून बाकी आहे. हे तो सिर्फ ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे मित्रांनो. थोड्या वेळाने बघा आता काय होईल. हे बघा इकडे आता बघा मित्रांनो, आता खरी मजा चालू होईल. आता बघू शकता एक मिनिट फक्त थांबा, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघा आता 1 2 3, हे बघा, हे देखो, हे देखो काय मित्रांनो. बघा आता असली मजा सुरू झाली मित्रांनो. आता थोड्या वेळाने बघा इथं कशी दशा होईल, दशा पूर्ण.
हे हलगी बोलते भित्तर तारा, तालावरी ढोलती गोविंद गोपाळा.
प्रयत्न चालू आहेत मित्रांनो, बघा कशा हंडी फोडायच्या. पण हंडी फुटणार नाही एकट्याने तर सहजासहज नाही फुटणार, खूप चिकट असते मित्रांनो ही हंडी.
नाही औंदा आला 10 थरांचा गोविंदा.
मित्रांनो हे बघा, हे पोहे आता ह्या दहीहंडीच्या दिवशी खायला मजा आहे ना तेवढी कधीच नाही. तुम्ही असे घरी बनवून खा त्याची चव आणि ही गोविंदाच्या दिवशीची चव खाऊन बघा कसली टेस्ट लागते, एक नंबर. हे बघा.
मित्रांनो, या पोळ्या दिसत ना, एक नंबर. हाल झालेत मित्रांनो चढताना, एवढी चिकट असते ना सावरीची हंडी, चढू शकत नाही. त्याचे किती हाल झाले बघा, एवढ्या पोचले तरी.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
फायनली मित्रांनो पोचला दादा. बघू पूर्ण हंडी फोडतोय की नाही. खूप हाल होतात मित्रांनो, खूप. एवढी चिकट असते ना ही सावरीची हंडी.
ए तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा. नंदाचा कान्हा खाली धिंगाणा, संगे त्याच्या गोपाळांचा रंग तो मिळा. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चुराता है बन्सीवाला. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चुराता है बन्सीवाला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हे नाद करायचा नाही औंदा, आला 10 थरांचा गोविंदा.
तर मित्रांनो, आमचा गोविंदा संपलेला आहे आणि हे बघा अवस्था बघा काय आमची
सपोर्ट करा.
अवस्था बघा काय झाले. चला आता गोविंदा झोपायला चाललाय.
हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
तर मित्रांनो, आता आपण आलोय आंघोळ करायला. मस्त अवस्था बघा काय झाले.
तर मित्रांनो, तुम्हाला समजलंच असेल किती धमाल करतात ते आम्ही. असं मित्रांनो, गोविंदाच्या दिवशी ना प्रत्येक सणाला अशी धमाल केली जाते मित्रांनो आमच्या गावात. तुमच्या पण गावात अशी धमाल करतात काय, कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपली आजची व्हिडिओ इथं समाप्त करूयात आणि भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.